काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड देशातील नामांकित पीव्हीसी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या sindhudurg जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल Vijay U P V C furniture. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये पीव्हीसी दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, T V cabinet, office counter, all panelling, P V C ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर Vijay U P V C furniture घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील Vijay U P V C furniture शॉपला भेट द्या. आमचा पत्ता शॉप नंबर पाच, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा sindhudurg. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचर बाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी W W W dot Kaka profile dot com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी nine four two zero two zero six three four zero किंवा nine two five six five six six two five six किंवा nine five double eight four eight seven nine two eight या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
अ, नमस्कार, माझं नाव अनुप दयानंद नाईक. मी महाराष्ट्र राज्य एस टी कामगार सेनेचा अ, sindhudurg जिल्हा प्रमुख म्हणून सध्या कार्यरत आहे. मुळात एस टी महामंडळाच्या अधिकाऱ्यांकडनं मनमानी पद्धतीने जो कार्यभार केला जातो आहे याच्या विरोधात आम्ही वेळोवेळी आवाज उठवलेला आहे आणि त्याची पत्रकं अ, ह्यांच्या प- पत्र आमची दिलेली आहेत. परंतु प्रॉब्लेम असा होतो की त्या पत्रांना कुठलीही किंमत दिली जात नाही. हे आता संघटना म्हणून आमच्या पत्राला सोडून द्या, परंतु एस टीत असा आता अनुभव आम्हाला यायला लागला आहे की एस टीच्या मुंबई कार्यालयातनं आलेल्या पत्रालाही केराची टोपली एस टीच्या इथल्या अधिकाऱ्यांकडनं दाखवली जाते, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आता हे तुम्ही पत्र, आमच्या ज्या ॲक्च्युअल मागण्या होत्या त्या मागून बघितलं तर आमच्या ह्याच्यात अशी मागणी होती की ज्या कर्मचाऱ्यांची sindhudurg विभागातनं इतर ठिकाणी बदली झालेली आहे त्यांना तात्काळ कार्यमुक्त करा. आता हे आम्ही पत्र दिलं होतं की एक एक दोन हजार पंचवीसला, आता जानेवारीच्या पहिल्या दिवशीच पत्र दिलं, नऊ तारखेला आम्ही उपोषण प्रस्तावित केलं होतं जर ही कामं नाही झाली तर. आठ तारीखला ह्या लोकांनी आम्हाला बोलावलं आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला लेखी उत्तर दिलेलं आहे की आठ दिवसाची आम्हाला वेळ द्या, आम्ही आठ दिवसात या सगळ्या प्रश्नाचा सोक्षमोक्ष लावून देतो. परंतु तुम्ही बघू शकता की चार डिसेंबर दोन हजार पंचवीसला इथे हे जे आहेत महाव्यवस्थापक यांनी मुंबई विभागातनं एक पत्र यांना पाठवलेलं आहे विभाग नियंत्रकांना की ज्यांची आंतरजिल्हा ब-, आंतरविभागीय बदली झालेली आहे त्यांना तातडीनं इथनं कार्यमुक्त करा आणि तसा अहवाल आपल्या कार्यालयात सादर करा. हे पत्र येऊनही एक तारीखला आम्हाला उपोषणाची नोटीस द्यावी लागते, त्याच्यानंतर प्रशासन आठ दिवस घेतोय तरीही काही हालचाल होत नाही. त्याच्या विरोधात आम्ही आता हे वीस तारीखला इथं उपोषणासाठी बसलेलो आहोत. आमची दुसरी मागणी होती जे अनुकंपा तत्वावरील ज्या मुलांना नोकऱ्या लागलेल्या आहेत त्यांना तातडीने नोकरीत सामावून घ्या. वडील गेलेत, काही गेलेत, कुटुंबात आधार नव्हता, अशी मुलं वाट बघत होती. आमचं ही नोटीस गेल्यानंतर दोन दिवसातच त्यांना अनुकंपा तत्वावरील मुलांना त्यांनी सामावून घेतलेलं आहे. म्हणजे त्याच्यासाठी आम्हाला नोटीस द्यावी लागली क्षुल्लक कामांसाठी. त्यानंतर विनंती बदल्या ज्या आहेत त्या तात्काळ करण्यात याव्या. ज्या कर्मचाऱ्यांची प्रलंबित प्रकरणं आहेत, म्हणजे आता आश्चर्य वाटेल की हे सांगतात की पस्तीस लोकांना जर आम्ही आता ॲट अ टाईम सोडलं तर आमच्या sindhudurg जिल्ह्यात खूप कमतरता लाभेल कर्मचाऱ्यांची. पण आत्ताच मला बातमी अशी मिळाली आहे की टोटल आजच्या घडीला बारा लोकं ही लाईन ऑफ, म्हणजे क्षुल्लक गोष्टीमुळे कुठेतरी एखाद रुपये जास्त मिळाला, पाच रुपये कमी मिळाले कंडक्टरकडे, किंवा एखादा क्षुल्लक एखादा गाडी घासलेली असेल, त्याच्यासाठी आता बारा लोकं हे सस्पेंड आहेत, ज्यांना सस्पेन्शन उठवण्यासाठी मोठं काही करायची गरज नाही आहे. सक्षम इथल्या अधिकाऱ्यांनी त्यांचं हिअरिंग चालवायचं आहे आणि त्यांना इथनं निवे हे उठवायचं आहे त्यांचं निलंबन. म्हणजे ही लोकं कर्मचारी म्हणून आपल्याला कामासाठी मिळू शकतात. बारा लोक आता लाईन ऑफ असताना तीन लोकं आता इथं मला भेटलीत की ज्यांचं ट्रेनिंग पूर्ण झालेलं आहे, त्यांना फक्त डेपो अलॉट करायचं आहे. म्हणजे पंधरा ते वीस लोकं एक्स्ट्रा असताना ही लोकं मॅनपॉवर नाही आहे एका कारणास्तव, खोट्या कारणास्तव कर्मचाऱ्यांना इथनं सोडत नाही आहेत. म्हणजे जाणीव मला आता एक वेगळा एक वास यायला असा लागला की कदाचित ह्या बदली झालेल्या लोकांची अगतिकता बघून ह्यांच्याकडनं काही आर्थिक हितसंबंध जपण्याचं ह्यांचं काम अधिकाऱ्यांचं सुरू आहे की काय, हेही आता एक मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे. मुळात आता आम्ही ह्या विषयात उपोषणासाठी बसलेलो आहोत आणि जोपर्यंत हे प्रश्न सुटत नाहीत तोपर्यंत हा उपोषण न सोडण्याचा आम्ही निर्धार केलेला आहे. माजी आमदार वैभवजी नाईक असतील, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सतीश सावंत, कोकण सिंचन मंडळाचे उपाध्यक्ष संदेशभाई पारकर, तसेच इतरही आमचे पदाधिकारी यांनी इथं आता भेट देऊन गेलेले आहेत, ते डी सींची चर्चा करून गेलेले आहेत. दीड वाजता गेलेले, अडीच वाजता गेलेले डी सी हे अद्यापही ऑफिसमध्ये परतलेले नाही आहेत. म्हणजे मी एस टीचा कर्मचारी नसून एक पदाधिकारी पक्षाचा आहे आणि मी ज्यावेळी उपोषण करतोय किंवा जे मी प्रश्न मांडतोय तेही ऐकून घ्यायला यांना वेळ नाही. मग कर्मचाऱ्यांना कशी वागणूक देत असतील ह्याचा अनुभव तुम्हाला सगळ्यांना येत असेल. आत्ताच तुम्हाला एक आणखी एक ह्यांचा पराक्रम दाखवतो. जिथे चार दहा दोन हजार चोवीसला आम्ही एक उप आंदोलन केलं होतं. ह्या आंदोलनाला ह्या लोकांनी उत्तर दिलं होतं आणि त्यातलाही एक प्रश्न ऑक्टोबरमधला एक प्रश्नही अजून या लोकांनी सोडवलेला नाही आहे, ज्याच्यात प्रामुख्याने मोठा प्रश्न होता की शासन आपल्या दारी जो सहा जुलै दोन हजार तेवीसला झालेला कार्यक्रम आहे त्याची साठ लाख रुपये रिकव्हरी कलेक्टरनी विभागाकडे महामंडळाकडे भरलेली आहे, परंतु ऑन डिमांड दिलेली शहाऐंशी लाखाची बिलांपैकी सव्वीस लाख रुपये बिल प्रलंबित आहे. आम्ही कलेक्टर साहेबांकडे ह्याची मागणी केली असता कलेक्टर साहेबांनी हे आम्हाला पत्र दिलेलं आहे की स एस टी महामंडळाने चुकीच्या पद्धतीने ही बिलं सादर केलेली आहेत आणि ही सादर केल्यामुळे आम्ही पैसे देऊ शकत नाही आहोत. एवढा मोठा गैरकारभार असतानाही ह्याच्यावर कुठलीही कारवाई न करता निव्वळ कर्मचाऱ्यांना भरडायचं आणि त्यांना नियमावली लावायची, ह्या जो मनमानी कारभार आहे, ह्या मनमानी कारभाराच्या विरोधात आम्ही इथं आज उपोषणाला बसलेलो आहोत.
नाही, मुळात एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे, ज्या स्लीपर सहा गाड्या आपल्या जिल्ह्यात आल्या होत्या ह्या आपल्या जिल्हावासियांच्या दृष्टीने खरंच आवश्यक असणाऱ्या सहा गाड्या होत्या, कारण कोकणातला प्रत्येक माणूस मुंबईशी कनेक्टेड आहे आणि सुंदर सु सुविधा निर्माण झालेली होती. हा प्रश्न आम्ही चार ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या आंदोलनात उपस्थित केला होता आणि त्यावेळी आमच्या निदर्शनास अशी गोष्ट आली होती की इथल्या डी सींनी आम्ही चालवायला सक्षम नाही ह्या एका कारणास्तव ह्या गाड्या परत दुसऱ्या विभागाला वर्ग कराव्यात अशा पद्धतीनं पत्रव्यवहार मुंबई विभागाशी केला होता. आता लक्षात येईल की इथनं ह्या लोकांची मागणी काय होती आमच्या ड्रायव्हर कंडक्टर्सची, की आम्हाला ड्रायव्हर आणि कंडक्टर जसं नेहमी जातात तसं आम्ही घेऊन जायला हर तयार आहोत, परंतु इथल्या डी सीनी मनमानी कारभार करत त्याही वेळी अशी भूमिका ठेवली की एकट्या चालकाने, एकट्या ड्रायव्हरनी इथनं गाडी घ्यायची आणि निघायचं, त्यांनीच तिकीट काढायचं, त्यांनीच गाडी चालवायची, गाडी मागे पुढे करताना कुठलीही त्याला मदत नाही आणि एवढं करून जर त्यात काही तोडफोड झाली तर त्याची परत नुकसान भरपाई ही चालकानेच भरायची. विचार करू शकतो, एवढ्या लांब गाडी बारा बारा चौदा चौदा तास एकटा ड्रायव्हर, ज्याच्यात त्याला तिकीट काढायचं आहे, याला गाडी चालवायची आहे, प्रवासी चढउतार बघायचे आहेत, हा माणूस एकटा कसा हँडल करू शकेल? आणि अशा पद्धतीने मनमानी कारभार करून त्यांनी जाणीवपूर्वक सहाच्या सहा गाड्या या दुसऱ्या विभागाला वर्ग करण्यासाठी डी सीनी पत्रव्यवहार केला आणि इथं कारण देण्यात आलं की कर्मचाऱ्यांची मानसिकता नाही. मुळात एवढ्या लांब पल्ल्याच्या गाड्यांसाठी चिपळूण म्हणा किंवा मध्ये क्रू ड्युटी देण्याचा एक प्रकार असतो, म्हणजे आता सावंतवाडीतही जे प्रकरण गाजतंय की थेट पद्धतीने चालकांना पाठवण्याची नवीन प्रथा आलेली आहे. अर्थात कर्मचारी कमतरतेमुळे चालक करायलाही तयार आहेत, त्यांचा तिथेही अडचण नाही, पण त्यांना त्याचा योग्य मोबदला तरी मिळणं आवश्यक आहे, तेही हे प्रशासन देत नाही आहे. म्हणजे फक्त अधिकाऱ्यांची मनमानी आणि ज्यांच्यामुळे उत्पन्न जनरेट होतं आहे, ज्याच्यामुळे अधिकाऱ्यांना पगार मिळतो, अशा कर्मचाऱ्यांची नाहक भरड अशी ह्या पद्धतीने चालवलेली आहे.